साल्हेरगडाच्या पायथ्याशी या रेस्ट हाऊसच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी सरदार सुर्यराव काकडे यांनी 1672ला पराक्रमाची शर्थ करून साल्हेर किल्ला जिंकला, त्या ठिकाणी पुणे येथे सुखसागर नगर येथे असणाऱ्या उत्कर्ष इंग्लिश मीडियम स्कूलचे अध्यक्ष संचालक प्राध्यापक शरदचंद्र काकडे यांच्या वतीनं येथील शाळकरी मुलांना बॅगांचे आणि शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी पालक तसेच इथल्या ग्रामपंचायतीचे सरपंच मुकुंदराव काकडे, संताजी काकडे, विकास काकडे, सचिन काकडे, सुनील काकडे, मधुदादा काकडे, शौर्य आणि यासोबत भगिनी वर्गही उपस्थित होता. शोभाताई काकडे, सौ विजयालक्ष्मी काकडे आणि विनया काकडे या या प्रसंगी उपस्थित होत्या.